पाककलामध्ये आज आपण बनवतोय मस्त तर्रीदार मिसळ. तर त्यासाठी सगळ्यात आधी मटकीची उसळ करून घेतोय. एक चमचा तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये प्रत्येकी एक चमचा जिरं मोहरी घालायची आहे. नंतर त्यावर एक कांदा बारीक चिरलेला घालायचा. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालून घेतलीत. मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. पुन्हा एक मिनिटभर परतवून घेऊन यामध्ये मसाले घालूयात. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा किचन किंग मसाला इथे घेतलेला आहे. आता एक चमचा पाणी घालून मसाले छान असे परतवून घ्यायचे. आता यामध्ये जी मटकी आपण भिजवून घेतलेली ती यामध्ये घालून घ्यायची. मटकीला हलकेसे मी मोड काढलेले आहेत. परतवून घेऊया छान इथे आणि आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे यामध्ये. दोन मिनिटांसाठी फक्त झाकण ठेवून याला छान वाफ काढायची आहे. परतवून घेऊया आणि इथे दीड ग्लास चांगलं कडकडीत पाणी घातलेलं आहे. एक उकळी आणायची आणि नंतर गॅस कमी करून याला शिजण्यासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवायचं. आता मसाल्यासाठी इथे मी एक चमचा तेल घेतलेला आहे. पॅनमध्ये सुक्या खोबऱ्याचे काप असे फ्राय करून घेतलेले आहेत. त्याच पॅनमध्ये एक उभा चिरलेला कांदा हलकासा गुलाबी रंग आला की त्यावर एक टोमॅटो, दोन लाल सुक्या मिरच्या इथे घालून घेतल्यात. छान परतवून घ्यायचं. सुकं खोबरं ऑलरेडी मी मिक्सरला इथे फिरवून घेतलेलं आहे. आता त्याच भांड्यामध्ये इथे आपले हे बाकीचे जिन्नस घालून इथे छान असं वाटण तयार करून घेऊयात. तर इथे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. आता तर्रीसाठी एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतले आणि जे वाटण आपण तयार केलेलं ते यामध्ये घालून घ्यायचं. वाटण छान असं परतवून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून पुन्हा मिनिटभरासाठी परतवायचं आहे आणि मग पाव चमचा हिंग, हळ अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा लाल काश्मीरी पावडर इथे घालून छान परतवून घ्यायचं. मसाले तेल सुटेपर्यंत परतवायचे आहेत. आता जी मटकी आपली शिजलेली आहे त्यातला फक्त एक चमचा मटकी इथे मी घालून घेतलेली आहे. मिनिटभरासाठी परतवून घेऊन जो आपला कट तयार केलेला आहे, मटकीचा जो कस उतरलेला आहे त्यामध्ये त्यातलं थोडं थोडं करून इथे आपण तो कट जो आहे तो तयार केलेला तो यामध्ये घालून घ्यायचा. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्याकरता इथे मी थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ घालते इथे आणि आता सगळ्यात शेवटी इथे आपल्याला एक चमचा मिसळ मसाला घालायचा आहे आणि मस्त अशी ही तर्री आपली इथे तयार झालेली आहे. याचा डिटेल व्हिडिओ माझी पाककला या माझ्या चॅनलवर आहे. आता छान उकळी आली की यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर आपल्याला घालायची आहे आणि किती छान मस्त वरती तवंग आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. इथे मस्त भारी अशी मिसळ आपली तया तर्री जी लागते मिसळसाठी ती तयार आहे. आता ताट तयार करूया. सगळ्यात खाली बेसला इथे मी बटाट्याची भाजी घेतलेली आहे. त्याचबरोबर जी मटकी आपली तयार आहे ती घालून घ्यायची आणि मग जो कट आपण तयार केलेला आहे, तर्री तयार केलेली आहे ती यामध्ये दोन डाव तर्री घातलेली आहे. वरनं भरपूर सारं फरसाण, कांदा बारीक चिरलेला आणि वरनं कोथिंबीर डेकोरेट करूयात आपण कोथिंबीरने. आणि नंतर सगळ्यात शेवटी पुन्हा एक डाव इथे तर्रीचा घालायचा. इथे तर्रीची वाटी दिलेली आहे मी. पाव, फरसाण, कांदा, लिंबू आणि मस्त असं हे ताट आपलं तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.